रायगडमधील माणगावात एसटी कामगार संघटनेचं सत्तावन्नावं दोन दिवसीय अधिवेशन पाच आणि सहा मे रोजी होणार आहे. या अधिवेशनाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री भरत गोगावले, आदिती तटकरे आणि खासदार सुनील तटकरे हे उपस्थित राहणार आहेत. तसंच या अधिवेशनासाठी राज्यभरातून चाळीस ते पन्नास हजार कर्मचारी हजेरी लावणार आहेत. या अधिवेशनाची जोरदार तयारीही सुरू आहे. कर्मचाऱ्यांना होणाऱ्या समस्यांवर या अधिवेशनात चर्चा केली जाणार आहे.
एस टी कर्मचारी राज्यभरातून गेली दोन दिवसापासूनच निघालेला आहे. इतकीच अपेक्षा या अधिवेशनामध्ये आहे की राज्याचे निर्णय घेणारे मंत्री या व्यासपीठावरती येत आहेत. एस टी कामगारांना आनंदाने या अधिवेशनातून जाता यावं अशा प्रकारच्या घोषणा या अधिवेशनाच्या मंडपात व्हाव्यात अशा प्रकारची विनंती, कारण राजा शिवछत्रपतीच्या भूमीत, राजधानीच्या भूमीत चळवळीचं पडझड झाल्यानंतर पहिल्यांदा एवढं दैदिप्यमान अधिवेशन होतंय. तेव्हा राज्य सरकारला माझी विनंती आहे, त्यांच्या प्रतिनिधींना विनंती आहे की एस टी कामगार मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे येतोय, त्यांची अपेक्षा आपण पूर्ण कराल याची खात्री वाटते. धन्यवाद.
Zee चोवीस तास.